संभाजीनगरची जनता त्या ठिकाणी पूर्ण पाण्यासाठी त्रस्त आहे. जायकवाडीतून पाणी येऊ शकतं, पण जायकवाडीतून पाणी येण्यासाठी त्या ठिकाणी कुठली यंत्रणा MGP आणि महानगरपालिकेने केली नाही, सरकारने केली नाही. आणि त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं आपण तर खूप मोठ्या प्रमाणात लोकांच्या पाण्यासाठी उपयोग झाले. माझ्या घरी सुद्धा 12 दिवसांचं पाणी आलं, मी रागवलो त्यानंतर टँकर आलं. ही अशी परिस्थिती असेल तर माझ्यासारख्या माणसाची असेल तर सर्वसामान्य नागरिकाचं काय असेल? या सगळ्या दृष्टिकोन पाहिलं तर सरकार त्या ठिकाणी काहीच आहे. मी हे सांगेल तुम्हाला की माननीय उद्धवजींचं सरकार ते स्वतः मुख्यमंत्री असताना 8 दिवसात त्या ठिकाणी 8-8 दिवसात त्या ठिकाणी बैठका घ्यायच्या आणि पैसाही दिला त्यांनी 1700 कोटी रुपये. सगळं इतकं असताना सुद्धा आज काही नाही. जर समजा ती समांतर जलवाहिनी 792 कोटी झाली असेल, आता 3-4 वर्षापूर्वीच लोकांना पाणी आलं असतं, पण ही होऊ न देण्याचं काम या ठिकाणी भाजप आणि MIMने केलं. मी या ठिकाणी मुद्दा म्हणाल की आज लोकांचा घसा कोरडा केला, हे पाप तुम्हाला कुठेतरी भरावं लागेल. म्हणून आज या ठिकाणी माननीय शिवसेना पक्ष उद्धव साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही हा सगळा आंदोलन करतोय आणि हे आंदोलन सगळं आमच्या ठिकठिकाणी चालू आहे. हंडा मोर्चा, हंडाचे माळ, तोरण, आणि म्हणून हे सगळं असताना सुद्धा त्या ठिकाणी मी आपल्याला सांगेन की <clears throat> जर हे अजून 14-15 दिवस काही केलं नाही तर आम्ही 15 तारखेनंतर मोठा मोर्चा त्या ठिकाणी आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काढणार.
आज मुख्यमंत्री ज्या तुमचं सरकार होतं त्यावेळेस मुख्यमंत्री या शहरामध्ये मोठा मोर्चा काढण्यात देवेंद्र फडणवीस आज ते शहरामध्ये आहे.
90 दिवसात पाणी देणार होते.
नाही, आता ते 90 दिवसात पाणी देणार तर दिलं नाही त्यांनी. आता ते सगळे फक्त कोणाचं लक्ष नाही इकडे, फक्त जमवाजमनी लोक कोण पळून जातं काय, कोण राहतं काय काय, त्यांना पकडण्यातच त्यांनी त्या वेळ चालला, पण जनतेचा प्रश्नाकडे दुर्लक्ष आहे.
तुमचे जुने सहकारी म्हणतात खरे लाभार्थी हेच आहे, यांनीच पाण्याचं वाटोळ केलंय संजय
नाही नाही नाही, ते होते त्याच्या, ते होते ना त्यावेळेस तिथे. मग ते कुठं काय त्यांनी काय केलं, ते पण आमदार होते ना त्यावेळेस, मग ते काय केलं त्यांनी पण सगळं व्यवस्थित करून घेतलं ना त्यावेळेस त्यांनी.
त्यांचं म्हणणं आहे की आता पाईपलाईन आम्ही केलेली आहे, आता पाणी येणार आहे म्हणून ते
अहो नाही, अहो त्याला 26 लागतात. रोज आम्ही वर्तमानपत्र पाहतो, MGPला विचारलं, महापालिकेला विचारलं, 2026 पर्यंत पाणी अक्षरशः घराघरामध्ये जाणार नाही ही ते घोषणा केली त्यांनी.
तारीख पे तारीख.
म्हणजे किती किती दिवस झाले आज समजा ती समांतर जलवाहिनी विरोध नसता केला, रामदास कदम यांनी विरोध केला आणि बंद पडायला लावली, उद्धव साहेबांना खोटं सांगितलं आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी हे झालं. आणि म्हणून मी
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आज किती ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये आले?
सगळीकडे चालू आहे, सगळीकडे चालू आहे, सगळीकडे चालू आहे. आणि सगळीकडे चालू असताना त्या ठिकाणी आता हे आंदोलन असंच सगळ्या घराघरात जाणार आणि आम्ही लोकांना प्रत्यक्ष सकाळी सकाळी जाऊन भेटणार, प्रत्येकाला त्या ठिकाणी सांगणार काय पाण्याची परिस्थिती, काय पाण्याची परिस्थिती, हे सगळं नोट करून त्या ठिकाणी मोठा मोर्चा 14-15 तारखेला आम्ही काढणार आहोत मे मध्ये. तर तो उद्धव साहेबांच्या आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली त्याच्यात आम्ही ते सगळं कमिशनर वगैरे सगळं ते मागे जो हंडा मोर्चा काढला होता त्याप्रमाणे करूया.
खरे साहेब, ज्यावेळेस तुम्ही सत्तेत असतात त्यावेळेस ते मोर्चे काढतात, आता ते सत्तेत आहे मोर्चे हे काढतात. हे टोलवाटोलीमध्ये वाटत आहे जनता हे त्रस्त झाली पाण्याला.
नाही नाही, ही टोलवाटोली नाही, नाही, ही टोलवाटोली.